दररोज देवांना आंघोळ घालणे, देवपूजा करणे हे तर ठीक आहे, पण देवपूजा करताना त्याचे काही नियमही आहेत, ते आपण पाळावे लागतात. अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या पूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करत असतो. तुटकी फुटकी का होईना, कशी का होईना, आपले आई वडील, आजी असेल तर त्यांची पाहून ते जशी देवपूजा करत होते तशीच त्यांची पाहून आपणही देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असंही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना बरी. खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या देवपूजेचे फळ, संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला काही नियमांचे पालनही केले पाहिजे नाही. तुम्ही जर का या गोष्टी ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळतं. काही जण म्हणतात बघा, आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही केल्या फळ मिळत नाही आहे किंवा त्यांच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाही. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत किंवा चुकूनही करायच्या राहून जातात. तर या गोष्टी कोणत्या आहेत, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपला चॅनेल आहे. तर चॅनेलवरती नवीनच आला असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि साईडला दिलेले बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला मग पाहूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर ना आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदरच आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. कारण आपण कोणतीही सेवा करू द्या, ती आपल्याला आहे ना अग्नीच्या साक्षीनेच करायची असते, तेव्हाच त्याचे संपूर्ण फळे आपल्याला मिळत असते. तुमच्याकडून जर ही चूक होत असेल तर आजपासून ही चूक तुम्ही बंद करा. देवपूजा करताना केव्हाही आपल्या खाली आसन असावे. देवपूजा करताना कधीही जमिनीवरती आपल्याला बसायचं नसतं. प्रत्येक गोष्टीमागे आहे ना शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. देवपूजा करताना देवाला घातलेल्या आंघोळीचं पाणी असतं ना, किंवा देवाला आंघोळ कशी घालावी, तर बघा आपण काय करतो ना, आपण तामण घेतो, त्यात पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळे घालत असतो, म्हणजे एकत्रच ठेवून देतो. पण असे चुकूनही करायचं नसतं, त्याने आपल्याला शंभर टक्के दोष लागत असतात. तुम्ही काय करा, ज्यावेळी तुम्ही देवाला आंघोळ घालणार असाल त्यावेळी देवघरातील सर्व देव एका तामणात काढून ठेवा. अजून एक तामण घ्या. डाव्या हाताने देवाची मूर्ती आपल्या हातामध्ये धरायची आणि उजव्या हाताने चमच्याने त्या मूर्तीवरती पाणी ओतायचं. असे प्रत्येक मूर्तीला तुम्ही स्नान घालू शकताय. देवांना कधीही एकत्रित आंघोळ आपल्याला घालायची नाहीये.
अजूनही बरेच जण ही चूक करतात पहा की देवाला आंघोळ घातलेलं पाणी आहे ना तुळशीला वाहतात, तर आपल्याला ही देखील चूक करायची नाही, याने सुद्धा आपल्याला दोष लागतात. तुळशी मातेचे एक आहे ना एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे देवपूजा केलेलं पाणी तुळशीला कधीही चुकूनही घालू नका, त्यामुळे देखील आपल्या घराला दोष लागतात. तर हे आंघोळ घातलेलं पाणी नक्की करायचं काय? तर हे पाणी आहे ना तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकताय. हे पाणी तुम्हाला केव्हाही रस्त्यावर किंवा पायाखाली येईल अशा ठिकाणी आपल्याला ओतायचं नसतं. काहींच्या घरी झाडं नसतील किंवा काही जण फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅटखाली येऊन तुमच्या इथे आजूबाजूला आसपास झाडे असतील तर तुम्ही त्यांच्या मुळाशी हे पाणी ओतावे. असं का करायचं? तर असं केल्याने आपण त्या देवी देवतांचं पावित्र्य राखत असतो. देवाला पाणी घेताना किंवा भरून ठेवताना आंघोळ करूनच ते पाणी आपण भरून घ्यावे किंवा भरून ठेवावे. बिना आंघोळ करता पाणी देवपूजेसाठी भरून ठेवू नये. आता काहींचा प्रश्न असेल, ताई आमच्याकडे टाकी आहे टेरेसला, मग आम्हाला त्याचंच पाणी वापरावं लागतं, तर आम्ही काय करू? ते डायरेक्टली किचनमध्ये येतं आणि तेच पाणी आपल्याला वापरावं लागतं. तर ज्यावेळेस पर्याय नसतो ना तर त्यावेळेस तुम्ही काय करा, त्या नळाचं पाणी वापरा, पण जेणेकरून आहे ना तरी पण तुम्ही आंघोळ करूनच ते पाणी घ्या. आणि ज्यावेळेस ते पाणी घेऊन तुम्ही देवपूजेसाठी बसताल त्यावेळेस गंगाजल पण तुमच्या घरी असा असलं पाहिजे नाही. गंगाजलची छोटीशी बॉटल भेटते पहा, देवाचं साहित्य ज्या ठिकाणी भेटतं ना तिथे बॉटल भेटते, त्या गंगाजलचे दोन थेंब त्या पाण्यामध्ये टाकायचे आणि नंतर तुम्ही देवबाप्पांना स्नान घालू शकताय. तर बघा, चुकूनही आपल्याला आहे ना बिना आंघोळीचं देवपूजेसाठी पाणी वापरायचं नाही आहे किंवा पारुशा अंगाने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हातही लावायचा नाही आहे किंवा तुम्ही जर देवासाठी पाणी भरून ठेवत असाल तर इतरांनी त्या पाण्याला बिना आंघोळीचा स्पर्श करू नये. यानंतर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचाही दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तर तेलाचा दिवा हा लावत असाल तर तो दिवा तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा असेल तर तो दिवा देवाच्या उजव्या बाजूला आपल्याला ठेवायचा असतो. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा आणि उजव्या हाताला तेलाचा. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो बघा, ती फुलं सुकल्यानंतर ती केव्हाही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही आहेत, ती लगेचच आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा एखाद्या झाडाखाली किंवा झाडाच्या कुंडीमध्ये ती फुलं तुम्ही टाकून देऊ शकताय, म्हणजे ठेवू शकताय. देवांची फुलं कचऱ्यात केव्हाही टाकायची नसतात, हे आपणा सर्वांनाच माहिती आहे, कारण यानेही आपल्या घराला दोष लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या वस्तूंच्या बाबतीत आपल्याला हे पावित्र्य राखायचे आहे. अशी फुलं तुम्ही साठवूनही ठेवू नका. यानंतर बघा, आपण देवांना हळदी कुंकू लावतो तर प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. तर तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकताय. आपल्या देवघरामध्ये जर दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध लावायचा आहे. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध लावा.
आपल्याकडे जर भगवान शंकराची पिंड असेल तर बघा त्यांना चुकूनही हळदी कुंकू लावायचं नसतं, याने भगवान शंकर क्रोधित होतात. आपल्याकडे जर भगवान शंकराची पिंड असेल तर आपल्याला त्यांना आहे ना भस्म लावायचा आहे. त्याचप्रमाणे बघा आपल्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते तर विठ्ठलांना आपल्याला अष्टगंध चंदन लावायचे आहे, रुक्मिणी मातेला हळदी कुंकू लावायचे आहे, स्वामी समर्थांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, कारण स्वामींनाही अष्टगंध प्रिय आहे, त्यांनाही चुकूनही हळदी कुंकू लावायचे नाही आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यांचं पालन आपल्याला देवघरात करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण देवासमोर धूप अगरबत्ती लावतो तर त्याची जी राख पडते ना, तर काही जण ती राख झाडूने झाडून लावतात, कचऱ्यात टाकून देतात. तर असं कधीही करायचं नाही. धूप लावलेली जी राख आहे ना ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड किंवा कुंडी असेल तर त्या कुंडीत ही राख तुम्ही टाकून द्या. याचा उपयोग खत म्हणून सुद्धा होऊ शकतो आणि याची विल्हेवाट योग्य ठिकाणीच होते. आणि तुम्ही हे साठवून ठेवलं, तुम्ही जर महत्त्वाच्या कामाला बाहेर जाणार असाल तर त्यावेळेस ही राख लावून गेलं तर याने आपलं संरक्षण होतं आणि आपली कामे मार्गी लागतात. कारण ती राख पडलेली असते तर त्या उदबत्तीवरती आपण भरपूर अशा सेवा केलेल्या असतात, त्यामुळे तुम्ही हा उपायही करू शकता. यामुळे आपल्याला दोष हे लागत नाहीत. त्याचप्रमाणे पहा कधीकधी खूप घाई होऊन जाते, कुठेतरी बाहेर जायचं असतं, त्यामुळे गडबडीत देवपूजा करणं शक्य नसतं. तर तुम्ही त्यावेळी काय करा, कमीत कमी तुम्ही जी आदल्या दिवशी देवापुढे फुले वगैरे वाहिलेली आहेत तर ती शिळी फुले काढून टाका. देवांना एका जागेवरतीच हळदी कुंकू व्हा, धूपदीप लावा, ओवळा, क्षमायाचना करा आणि तुम्ही तुमच्या कामाला जाऊ शकताय. आता बघा आपण फुलं आणतो, दुसऱ्या दिवशी ती देवाला वाहतो, तर असं चालतं का? तर हो, असं केलं तरीही चालेल, पण सुकलेली फुलं आपल्याला देवाला कधीच अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे फुलं आणताना ती फुलं जर तुम्ही जमिनीवर पडलेली आता घेऊन आला, येताना पिशवी खाली पडली किंवा फुले बाहेर काढताना एखादं फूल खाली पडलं तर ते आपल्याला पूजेसाठी वापरायचं नसतं. आता पहा देवपूजा करायला बसताना आसन घ्यावं, पण काहींचं मंदिर देवघर हे वर टांगलेलं असतं, मग त्यांना उभं राहून देवपूजा करावी लागते. तर त्यावेळी सुद्धा त्यांनी आहे ना पायाखाली आसन घ्यावं, कारण ज्यावेळी आपण बिना आसनाची सेवा करतो तर ती जमिनीला जाते, त्याचं फळ आपल्याला भेटत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावतात तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. म्हणजे आता तुम्ही प्रज्वलित करणार आहे, तो सेवेसाठी भरलेला आहे, स्वच्छ करताना तर तो जमिनीवरच असतो, पण त्यातून चुकीचा अर्थ वगैरे कोणी काढू नका. तो दिवाही आपल्याला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा? बघा, जेव्हा आपण दिवा जमिनीवर ठेवतो ना तेव्हा तो दिवा जमिनीला अर्पित होत असतो. त्यामुळे दिवा ठेवताना त्याची खाली एक छोटीशी का होईना प्लेट ठेवावी, त्यावर दिवा ठेवावा. किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तरी तांदळावरती दिवा ठेवला तरीही चालेल. केव्हाही दिवा ठेवताना त्याच्या खाली थोड्याशा अक्षता ठेवाव्यात, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकावे, त्यावरती दिवा ठेवा, दिव्यालाही हळदी कुंकू लावून दिवा प्रज्वलित करा आणि सेवेला आपल्या सुरुवात करा. तर ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मी आज सांगितलेल्या आहेत याचे जर तुमच्याकडून काही यात चुका होत असतील तर त्या सुधाराव्यात, कारण आहे ना यानेच आपल्या घराला दोष लागत असतात. घरात कितीही काहीही केलं तरी सुख शांती समाधान आपल्याला मिळत नसतं आणि कशामुळं काय होते हे आपल्या लक्षात येत नसतं. चला मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. व्हिडिओला लास्टपर्यंत आला असाल तर नक्कीच लाईक करा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.